मेष राशी. व्यवसायातील गुंतवणुकीत चुका होऊ शकतात. तुम्हाला ज्ञानी लोकांचे मार्गदर्शन मिळू शकते. कुटुंबातील तणावपूर्ण परिस्थिती टाळण्याचा प्रयत्न करा. तुमचे जवळचे लोक तुमच्याशी संशयाने वागतील. वाहन चालविताना आज खूप काळजी घ्या. वृषभ राशी. कामाच्या ठिकाणी काही तांत्रिक चुका होतील. भागीदारी व्यवसायात हितसंबंध बिघडू शकतात. तुमच्या निर्णयांमध्ये इतरांना सहभागी करून घ्या. जोडीदारासोबत निवांत वेळ घालवायला आवडेल. तुमचे वडिलांसोबत वैचारिक मतभेद असू शकतात. मिथुन राशी. आज लोखंडी हत्यारे वापरताना काळजी घ्या. तुमचा जोडीदाराशी गंभीर वाद होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी खूप मेहनत करावी लागू शकते. कोणत्याही समस्यांवर शांतपणे निर्णय घ्या. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. कर्क राशी. कामाच्या ठिकाणी तुमचा आदर वाढेल. तुम्ही तुमचा व्यवसाय वाढविण्याची योजना आखाल. वैयक्तिक संबंधामध्ये दिखावा करू नका. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांवर राग येऊ शकतो. आज ज्ञानी लोकांचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. सिंह राशी. आजचा दिवस खूप कंटाळवाणा असू शकतो. सरकारी कामातील अडथळे दूर होतील. नातेवाईकांसोबत तुमचे संबंध बिघडू शकतात. विचार न करता बोलल्याने नुकसान होऊ शकते. आज गाडी चालवताना फोनवर बोलू नका. कन्या राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी असेल. व्यवसायात वातावरण फारसे चांगले नसेल. घरातील वडीलधारी लोक तुमच्यावर रागावू शकतात. तुम्हाला आज गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न नक्की करा. तूळ राशी. कामाच्या ठिकाणी लक्ष केंद्रित करू शकणार नाही. व्यवसायातील एखादा करार अचानक रद्द होऊ शकतो. अपेक्षित काम उशिरा का होईना पूर्ण होईल. तुम्ही लोकांना सल्ला देणं आज टाळावं. आईच्या आरोग्याबद्दल तुम्हाला काळजी वाटेल. वृश्चिक राशी. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. तुम्ही चैनीच्या वस्तूंवर पैसे खर्च कराल. नवीन नोकरीचा शोध घेण्यास सुरुवात करा. तुम्ही तुमच्या भावना जोडीदारासोबत शेअर करा. संध्याकाळी तुमचे मन थोडे अस्वस्थ असू शकते. धनुराशी. आजचा दिवस तुमच्यासाठी विचित्र असू शकतो. तुमच्या बोलण्यावरून लोक तुमची थट्टा करू शकतात. लोक तुमच्यावर टीका करत राहतील. वैवाहिक जीवनात ताणतणाव, कुरबुरी वाढतील. इतरांच्या बोलण्यावर जास्त विश्वास ठेवू नका.
मकर राशी. नोकरीत तुम्हाला बढती मिळू शकते. परिस्थिती तुमच्या नियंत्रणात असेल. कौटुंबिक वाद थोड्याफार प्रमाणात मिटतील. व्यवसायात तुम्हाला मोठे यश व प्रसिद्धी मिळेल. प्रेमसंबंधामध्ये आज गोडवा वाढेल. कुंभ राशी. आज तुम्ही जुन्या आठवणींमध्ये हरवून जाल. वेळेवर खाणे पिणे व आराम करा. हवामानातील बदलामुळे डोकेदुखीचा त्रास जाणवेल. वाढत्या खर्चाबाबत काळजीत असाल. नकारात्मक गोष्टी कामावर परिणाम करू शकतात. मीन राशी. कामाच्या ठिकाणी ताण कमी असेल. एखाद्या नातेवाईकाकडून चांगली बातमी मिळेल. आज आरोग्य चांगले राहील. प्रिय व्यक्तीला लग्नासाठी प्रपोज करू शकता. मित्रांसोबत सहलीला जाण्याचा प्लॅन कराल.